या ठिकाणी उपस्थित असलेले या देशाचे नेते, महाराष्ट्राचे भाग्यविधाते शरद पवार साहेब, आपल्या पक्षाचे अध्यक्ष जयंत पाटील, कार्याध्यक्षा, राष्ट्रीय कार्याध्यक्षा सुप्रियाताई सुळे आणि उपस्थित मान्यवर, विशंभर चौधरींनी जे वल्लभभाई पटेल आणि नेहरू आणि या संबंधात जे भाष्य केले त्या भाष्यामध्ये मी एक अधिकच सांगू इच्छितो, तो म्हणजे त्यांचा आणि गोळवलकरांचा झालेला पत्रव्यवहार. गांधीजींची हत्या झाल्यानंतर RSSवर बंदी घालण्यात आली आणि त्या बंदीच्या विरोधात गोळवलकरांनी पत्र लिहिलं की आमचा काय संबंध. त्याला जे वल्लभभाई पटेलांनी उत्तर दिलंय ते उत्तर इतिहास नेहमी लक्षात, त्यांच्या एवढेच तुम्ही जबाबदार आहात आणि म्हणूनच तुमच्यावर बंदी घालण्यात आली, हे वल्लभभाई पटेलांचं वाक्य होतं. त्यामुळे वल्लभभाई पटेल हे RSSचे होते का, त्याचे होते का, ह्याचे होते का, पत्रव्यवहार तेव्हाचे स्पष्ट आहेत की गांधीजींचे, वल्लभभाई पटेलांचे आणि नेहरूंचे अत्यंत सौहार्दाचे संबंध होते, त्यांच्यात कुठल्याही प्रकारचे मतभेद नव्हते. आणि जेव्हा मतभेद जनतेत चर्चेत यायला लागले तेव्हा ह्याच वल्लभभाई पटेलांनी नेहरूंना पत्र लिहिलं की जवाहर, तुम्हें और हमें दोनों को साथ निकलना होगा, इस देश को बताना होगा कि जवाहर और वल्लभ में कोई अंतर नहीं है. इतके महान नेते होते हो. आता जो वक्ता बोलून गेला की ते इस्रायलच्या बाबतीत काय झालं, मला एक भाषण आठवतं अटल बिहारी वाजपेयींचं. अटल बिहारी वाजपेयी आपल्या भाषणात म्हणाले होते कि मध्य पूर्व एशिया में जब तक इजराइल ने जो जमीन पे कब्जा किया है वो जब तक दी नहीं जाती कभी भी शांति नहीं आ सकती. हे कोणाचं भाषण आहे? अटल बिहारी वाजपेयी. म्हणजे आंतरराष्ट्रीय राजकारणाचा ज्यांना अभ्यास होता त्या प्रत्येकाला मान्य आहे की इस्रायलनी बळकावलेली जमीन जोपर्यंत ते त्यांना स्वतः ते जे मालक आहेत त्यांना देत नाही तोपर्यंत शांती येऊ शकत नाही. आणि तसंच या देशाचं परराष्ट्र धोरण होतं. पहिल्यांदा नेहरूंनी ते मान्य केलं आणि नंतर सातत्याने आपण ते मान्य करत आलो. हे पहिलेच पंतप्रधान निघाले, उतावळे होऊन पहिल्याच दिवशी म्हणाले माझा इस्रायलला पाठिंबा आहे. 3 दिवसानंतर त्यांच्याच परराष्ट्र मंत्रालयाला घोषित करावं लागलं की आम्ही त्यांच्याबरोबर नाही, आम्ही पॅलेस्टीन बरोबर आहोत.
जिथे अन्याय आहे, जिथे शोषण आहे, जिथे अत्याचार आहे, भारत त्याच्याबरोबर आहे. भारत नेल्सन मंडेला बरोबर होता, कारण का तर तिथे शोषण होतं. भारताची कायमची भूमिका ही गांधींची भूमिका. मला नेहमी आश्चर्य वाटतं की जगातला कुठलाही नेता आला की पहिल्यांदा तो जातो, कुठे जातो? राजघाटावर. आज नथुरामाच्या यात्रा निघतायत. जागतिक स्तरावरती आपली किती बेइज्जती होत असेल, आपल्याला त्याचं काहीच वाटत नाही. माझ्या शहरामध्ये मी एकदाही नथुरामाचं नाटक होऊ दिलं नव्हतं. नाट्य आणि पिक्चर ही दोन अशी साधनं आहेत ती माणसाला वेडी करू शकतात. मी नथुराम बोलतोय या नाटकामध्ये एक प्रसंग असा येतो की नथुराम गांधीजींना गोळ्या घालतो आणि तुम्हाला माहीत नसेल की इतके मग्न झालेले असतात प्रेक्षक की उठून टाळ्या वाजवायला लागतात. हे कसं शक्य आहे? आणि म्हणून जगभरामध्ये नथुरामाला मानणारी माणसं नाही आहेत, पण जगभरामध्ये आजही गांधीजींना मानणारी माणसं आहेत. कारण का शेवटी फिलॉसॉफी टिकते, अविचार टिकत नाहीत. हा जगाचा इतिहास आहे. तर राम मंदिराची चर्चा सुरू होईल. मी पक्षाच्या कार्यकर्त्यांसमोर बोलतोय, राम त्यांच्या बापाचा नाही. हा राम जेवढा त्यांचा आहे तेवढाच माझा आहे. ते त्याचे मालक नाही, ते त्याचे मालक असते, खरे खरे मालक असते तर आज उद्घाटनाला त्यांनी द्रौपदी मुर्मूला बोलवलं असतं. कारण का द्रौपदी मुर्मू ज्या लाईनेजमधून येतात, ज्या व्यवस्थेतनं जन्म घेतलाय त्यांनी, ते आदिवासी आहेत. आणि रामाचं सर्वात जास्त जवळचं नातं हे शबरीशी होतं. आपल्याला कदाचित रामायणातला हा भाग आठवत नसेल की कदंब ऋषीच्या या आश्रमामध्ये राम आणि लक्ष्मण येतील, त्यांचं तू स्वागत कर, त्यांची सेवा कर. आणि ती आशेने अनेक वर्ष वाट बघत होती. आणि एक दिवशी दोन जण चालत येताना दिसले, ती त्यांना ओळखू शकली नाही. आणि अखेरीस लक्ष्मणाने ओळख सांगितली की ये मेरे बडे भैया राम है और मैं लक्ष्मण हूं.
तिला आश्चर्याचा धक्का बसला, ती ढसाढसा रडू लागली. काही काळ गेल्यानंतर तिथे अशी बोराची वगैरे झाडं होती, ती बोर स्वतः चावायची, गोड आहे की नाही बघायची आणि रामाला खायला द्यायची आणि राम स्वतः ते खायचा. म्हणजे भेदभाव न मानणारा राम होता. आणि तुम्ही प्रत्येक उद्घाटनाला त्या द्रौपदी मुर्मूला राजभवनामध्ये लॉक करून ठेवता आणि स्वतः उद्घाटन करायला निघून जाता. तुम्ही पार्लमेंट भवनचं उद्घाटन केलं, साधूंना घेतलं, सगळं ठीक आहे. तुम्ही त्यांना घेतलं ना काय तुम्हाला महिलांबद्दल राग आहे, तुम्हाला जात धर्म याच्यात भेदभाव मानायचा आहे. तुम्ही तुमच्या ती काय ती कुठली जात व्यवस्था करणारी कुठलं पुस्तक, मनुस्मृती, तुम्ही मनुस्मृतीला मानणारे लोक आहात. तुम्ही सगळ्यांनी जरा एकदा मनुस्मृती वाचून घ्या, माझ्याकडे आहे. महिलांबद्दल काय लिहिलं आहे, आणि जर हेच म्हणत असतील, हीच मनुस्मृती हे आमचं संविधान आहे, तर इथल्या बसलेल्या तमाम स्त्रियांना सांगतो की तुम्हाला 1% अधिकार समाजात मिळणार नाही. जी मनुस्मृती हे म्हणू शकते की स्त्रीच्या डोळ्यांमध्ये काय ना कायम वासना असते, माझ्या आईबद्दल मी हे बोलू शकतो? त्या मनूला आई नव्हती. पण हे पुस्तक तुम्ही तुमचा संविधान आहे आमचं असं 1950 साली ऑर्गनायझरमध्ये लिहिलेलं होतं. मी हे काही माझ्या मनातल्या गोष्टी सांगत नाही. 1950च्या ऑर्गनायझरमध्ये तुम्ही राष्ट्रध्वज कसा असावा याचं वर्णन करून ठेवलंय. तुम्ही 1950च्या पुस्तकामध्ये ऑर्गनायझर हे त्यांचं मुखपत्र होतं, त्याच्यात लिहिलेलं आहे की मनुस्मृती हेच संविधान असेल, आम्ही बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान मानत नाही. आणि मनुस्मृती ह्याच्यामध्ये काय लिहिलंय ते जरा महिलांनी कधी ते वाचून घ्या. आपण सांगत नाही, आपण बोलत नाही, आणि त्यांना त्यामुळे लोकांना कळत नाही. राम मंदिराचं आमंत्रण आलं नाही. अरे तुम्ही कोण होता बे आमंत्रण द्यायला? राम का तुमच्या बापाचं आहे? ते मंदिर का तुमच्या बापाचं आहे? तुम्हाला आमंत्रण, तुम्हाला जर मंदिरच स्थापन करायचं होतं तर रामनवमीच्या दिवशी का नाही केलं? आम्ही कळत न कळत शिर्डीला आलो, पण आम्ही त्या शिर्डीला आलो ज्या बाबांनी रामाचं सर्वात जास्त नाव घेतलं. एकीकडे अल्लाह मालिक आणि एकीकडे राम. रामनवमीचा उत्सव हा शिर्डीतला सर्वात मोठा उत्सव असतो, आपल्याला सगळ्यांना माहिती. आपण कळत न कळत आलो, कारण का आमच्या मनात राम आहे. तोंडात राम आणि मनामध्ये रावण हे आम्ही कधी करत नाही.
आजकाल ही नवीन घोषणा सुरू झाली. मी त्या दिवशी असाच एका ब्राह्मण लोकांच्या सभेत गेलो, कार्यक्रमाला गेलो, मी चालत होतो, चालता चालता बघितलं तर सगळीकडनं राम, जय श्रीराम, जय श्रीराम. मी वरती गेलो आणि म्हटलं शांत रहिये, आणि मीच ओरडलो जय श्रीराम. मला एवढंच सांगायचं, तुमच्या बापाचा नाही तो माझा पण आहे. मी म्हटलं राम का इतिहास पता है? आणि जे राम दर्शनाला जाणारे ते तिन्ही पक्षातले लोक, त्यांनाही सांगू इच्छितो की 14 वर्षाचा वनवास फक्त आईच्या आणि वडिलांच्या इच्छेखातर भोगणारा राम हा या पक्षात असू शकतो, या तीन पक्षात? अरे तुम्ही या 84 वर्षाच्या म्हाताऱ्याचं ऐकलं नाही, आमच्या आजोबाचं बापाचं नाही ऐकलं, तुम्ही कसली रामाची पूजा करायला चालले? अरे रामाकडनं काय शिकणार तुम्ही? तो राम म्हणेल अरे बाबा ये लोग आये भागो इधर से. त्यामुळे राम मंदिर राम मंदिर वगैरे काही फार काही मोठा असा ते जे करतायत ते फार काही पुढे जाईल असं मला वाटत नाही. ह्याच्या रिॲक्शन्स येत आहेत, लोकांना अस्वस्थ वाटायला लागलंय की ज्या पद्धतीने हे सगळं पुढे नेलं जात आहे. काल भीमा कोरेगावला 60 लाख लोक आली होती. किती? 60 लाख लोक. लोकांना कळत नाही या देशात काय होतं. ज्या पद्धतीने लोक वागायला लागली, ज्या पद्धतीचा उन्माद दिसायला लागलाय, ती पद्धत बघितल्यानंतर या देशाची लोकशाही टिकेल की नाही हा प्रश्न निर्माण. आपल्याला वैयक्तिक भांडण नाही कोणाशी, पण बाबासाहेबांनी लिहिलेलं संविधान आणि त्यातनं निर्माण झालेली पार्लमेंट, लोकसभा, राज्यसभा ही टिकवायची आहे. एका प्रश्नावरती फक्त प्रश्न विचारू नये. लोकसभेमध्ये घुसलेल्या त्या चार, त्यांना मी अतिरेकी म्हणणार नाही, 4 जणांविरुद्ध 4 जण कशी घुसले हा फक्त प्रश्न लोकसभेचे खासदार विचारत होते. तुम्हाला उत्तर द्यायची नव्हती म्हणून तुम्ही त्यांना लोकसभेतनं बाहेर करून टाकलं आणि याला तुम्ही संसदीय लोकशाही म्हणता. अगर सडके चुप हो गई तो संसद बेलगाम हो जाएगी, हा त्याच्यातला अर्थ आहे. तुम्ही शांत बसू नका. मी एक साधा समजा सांगतो, 24 तासातला तो जो कायदा येत होता ट्रक चालकांचा, 10 वर्ष कैद, हा राक्षसी कायदा होता. ट्रक चालकांनी आम्ही भारत बंद करू शकतो हे 2 तासात दाखवलं. अख्खा भारत घाबरला, सरकार घाबरलं, कायदा मागे घेतला की नाही? हा ही आंदोलनाची ताकद असते. आपण तेच विसरलोय. आपण इतके वर्ष सत्तेत राहिलोय की रस्त्यावर उतरतानाच आपल्याला लाज वाटते. मी कसं उतरायचं, शिबिराला जायचं, गाड्यांशिवाय मी कसं जाऊ? अरे पवार साहेब सुद्धा युवक काँग्रेसचे अध्यक्ष होते 1962 ते म्हणजे जवळजवळ 68 पर्यंत ते कार्यकर्त्यांच्या घरी झोपायचे. तुमचे आदर्श आहेत ना पवार साहेब, माझे तर आहेतच. आता आपल्याला रात्री शिर्डीमध्ये सुद्धा जेवण ठेवलंय ते नको असतं, आपल्याला धाब्यावर जावं लागतं. कार्यक्रम असतो ना राष्ट्रीय, 2 दिवस सुद्धा आपण थांबत नाही. ही खेदाची गोष्ट आहे. खर तर कुठलीही राजकीय व्यवस्था ही आयडिओलॉजीवर चालते. देशात 2 आयडिओलॉजी असतात, प्रत्येक देशात आहेत, एक राईटिस्ट, एक लेफ्टिस्ट आणि एक सेंटर ऑफ the left. मला कळत नाही की सकाळी शाहू फुले आंबेडकरांच्या नावाने टाळ्या वाजवणारे लोक संध्याकाळी गोळवळकर आणि हेगडेवार यांचं नाव कसं काय घेऊ शकतात? आणि परत सांगतात छे छे आम्ही तर शाहू फुले आंबेडकरांचीच माणसं. अहो पण मग तुम्ही त्यांच्यावर जाऊन कसे बसले? नाही, ते पॉलिसीचा भाग आहे, पॉलिसी. मग अजितदादा, माझा प्रश्न आहे तुम्हाला की 2019 साली तुम्ही गेले, तुमच्या मनात कुठली पॉलिसी होती? आणि आल्यानंतर परत उपमुख्यमंत्री झाले, ही कुठली पॉलिसी होती? मी माफी मागतो साहेबांची, तमाम इथे बसलेल्या शरद पवार प्रेमींची, पण 2019 बंड केल्यानंतर त्यांना उपमुख्यमंत्री पदी बसवणं ही राष्ट्रवादीची सर्वात मोठी चूक होती. कारण once a traitor is always a traitor. एकदा माणूस गद्दार असेलच तर त्याच्या मनात ते कायम असतं.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TVच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.